Hello guys, welcome back to another video. आणि पोशाव, या व्हिडिओमध्ये आपण एक्सप्लोअर करणार आहोत खैराई किल्ला आणि माझ्यासोबत असणार आहे आपला ओमक्या भाई, ओम एक्सपल्स आणि पंक्या भाई, पंकज धूम फिल्म मेकर. आणि हा जो किल्ला आहे ना पोशांनो, तर अतिशय कमी बोटावर मोजण्या इतक्या लोकांनी एक्सप्लोअर केलेला आहे हा किल्ला. यूट्यूबवरती तुम्हाला मोजके व्हिडिओ फक्त सापडतील. तर छत्रपती शिवाजी महाराजांनी या किल्ल्याचा वापर सुरत ज्यावेळी लुटली होती छत्रपती शिवाजी महाराजांनी, तेव्हा या किल्ल्याचा वापर केला होता. सो let's go enjoy करू. आता रात्र आहे, आपण सकाळी भेटूया हरसूलला 4:30 वाजता. सो let's go enjoy करू.
आणि मी आता आहे हरसूलच्या पेट्रोल पंपावरती. हे बघा, हे इकडं आहे हरसूलचा हा पेट्रोल पंप. ही आहे आपली यमुडी आणि समोर आहे ग्रामीण रुग्णालय हरसूल पोशाव मस्तपैकी. आणि सकाळचे वाजलेत 5, एकदम शार्प 5 वाजलेत. आणि आम्ही आज जातो एक किल्ला ट्रेक करायला, जो की हरसूलमध्ये आहे.
नाशिक जिल्ह्यातील हरसूलच्या दाट जंगलात धुक्याच्या कुशीत लपलेला एक किल्ला आहे. ना जास्त प्रसिद्ध ना पर्यटकांची गर्दी, पण ज्याला एकदा पाहिलं की मन शांत करून टाकतो, खैराई किल्ला. चला मग आज खैराई किल्ला जिंकायचा. म्हणतात ना, ज्या वाटेवर कमी लोक चालतात तिथेच जास्त कहाण्या सापडतात. मागच्या व्हिडिओत आपण शिर्डी राईड केली होती, तो व्हिडिओ बघितला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे.
हॅलो गाईज, तर आता आपण आलो इथं ओमकार शेठ, आमचे ओमक्या भाई, त्याच्याकडे आलोय. हा त्यांचा पेट्रोल पंप पोशा मस्त फ्रीमध्ये पेट्रोल टाकून घ्यायचं बरं का, माझं नाव घेऊन. <laughs> तर आपण आलोय आता इकडे. ओमक्या भाई पेट्रोल पंप, लेकिन ओमक्या भाई तो दिख नहीं रहा है. या अरे काय म्हणतो, मजा माछे. Morning bro. तू काय पंक्याला फोन कर राहिला?
केव्हाच हाकायला जायला आहे, अजून नाही तो अर्धा तास झाला.
अरे पोशांनो, इथून निघालो आपण. एक नंबर व्हेली. आमचा ओमके भाई खतरनाक व्हेली मारत आहे तो. आणि एक्सप्रेसमध्ये आता हे आईची कटकट हे लय आता ते बघा आय या अशा रस्त्यांना आपली गाडी काय चालणार आहे साला. आणि ते बघा कुठे गेले, आईची कटकट. अशा आपला ओमक्या भाई बा अभी उड़ाएगा. ये देखो आईची कटकट. अभी देखो, अभी देखो, अभी देखो ओमका भाई, ओमका भाई, ये देखो. <laughs> आई शोध बेडूक कुठे मारायला आलाय ओमक्या भाई. अभी देखो, अभी देखो, ये देखो. आई शोध पोशा ओ ओमक्या भाई डायरेक्ट स्पीड ब्रेकरांचा आनंद घेऊन राहिला. आता ते बघा, ते बघा पोशा मस्तपैकी तिकडं आता सनराईज वगैरे होईल, आम्ही जबरदस्त व्ह्यू शूट करू. आपले आता ओमक्या भाईची, सॉरी पंक्या भाईची बाईक आले बरं का. पहिले पंका भाई, पंकज धूम फिल्म मेकर जबरदस्त. ए कचकिला कच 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 पूर्ण म्हणजे ऑफ रोड जाऊ द्या, पायवाट आहे, पायवाटेनं आम्ही जाऊ राहिलो. आ गया हमरा ओमक्या भाई, सुपर ब्रो, वाव. फायरिंग बघा, सुपर डुपर. कसं वाटलं ओमकार शेठ?
एकदम भारी. काय व्ह्यू आहे,
मस्त पोशाव व्ह्यू आहे.
एक नंबर व्ह्यू. अजून तुम्हाला वरती गेल्यावर एकदम बेस्ट व्ह्यू देऊ.
आमचा पंक्या भाई वरती गेलाय.
Just life.
khairai killa म्हणजे खरे तर खैराईगड नावाचा असून तो महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर तालुक्यातील हरसूल परिसरात आहे. समुद्री सपाटीपासून त्याची उंची सुमारे 2250 फूट म्हणजे 680 मीटर इतकी आहे. किल्ल्यापर्यंत पोहोचण्याचा मुख्य रस्ता हरसूल ठाणापाडा मार्गे माचीपाडा असा आहे. खैराईगड एक लहान पण दुर्गम डोंगरावर बांधलेला किल्ला आहे. त्याचा मुख्य उद्देश त्या काळातील व्यापारी मार्गाचे रक्षण करणे हा होता, विशेषतः नाशिकपासून उत्तर कोकणकडे जाणाऱ्या मार्गावर. आजूबाजूला आदिवासी वस्ती आहेत ज्या या किल्ल्याच्या पायथ्याशी आजही स्थित आहेत. उदाहरणार्थ माचीपाडा, बेहडपाडा इत्यादी गावं.
किल्ल्यावर काही तटबंदींचे अवशेष, पाण्याचे टाके, तुटलेल्या अवस्थेतील तोफा, वेताळेश्वर मंदिर आजही आपल्याला पाहायला मिळते. हा किल्ला trekking साठी चांगला पर्याय आहे आणि पावसाळ्यात विशेषतः निसर्गरम्य अनुभव मिळतो. किल्ल्यावरून निसर्गाची सुंदर दृश्ये दिसतात, विशेषतः आकाशाच्या आत शिरलेली हिरवी झाडी, सह्याद्रीच्या पसरलेल्या रांगा आणि शांत वातावरण पाहायला मिळते.
तर भविष्यानं आपण जो ट्रेक सुरू केला होता, तर इथं माचीपाडा आहे, हे गाव आहे समोर, बघू शकता तुम्ही लायटिंग वगैरे. आम्ही बाईक पार्क केल्या इथं, तिकडनं आम्ही ह्या साईडला लावून आलो आणि जवळजवळ 15-20 मिनिटाचा ट्रेक करून आता आम्ही इथं आलो. आणि इथून तुम्ही बघू शकता वर गडावरची माची आमच्या ओमकार शेठच्या एकदम पाठीमागे सुपर व्ह्यू, वाव. आणि वारे एकदम सुपर वाहू राहिले, एकदम थंड थंड वारे, एकदम छान वाटू राहिलं. कसलाही काय घाम वगैरे आला नाही आम्हाला. 5 वाजता आम्ही हरसूल लावून निघालो होतो, एकदम शार्प सुपर डुपर. हॅलो गाईज, तर आता आपण अशा ठिकाणी आलोय. आता इथं माझ्या पाठीमागं बघू शकता, ही जी आपण तटबंदी तुम्हाला खाली दाखवली, एक्झॅक्टली त्याच्या खाली आहे आम्ही इथं. आणि एक छोटासा हलका ब्रेक घेतला आता. आणि वारा घो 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 घोंगावर आला, सुपर डुपर बशा. आणि व्ह्यू बघा तुम्ही, सुपर बशा.
तर काय सारे राम राम. आता आम्ही माहिती आहे का सकाळी 5 वाजता निघालो होतो आणि ॲप्रॉक्सिमेटली आता किती वाजलेत रे,
जोरात बोल. आता
6:30 झालेत. आणि 6:30 वाजता आम्ही जस्ट किल्ल्याच्या खाली आहे थोडंसं. तर सांगायची एकच गोष्ट आहे, कुटुंबम बघा भाई, हा किल्ला टॉप ऑफ the angle दिसतो भाई. म्हणजे ह्या किल्ल्याची हाईट बघा तुम्ही. उमेश भाई, सुनील भाई, भाई तो समोर दिसतोय ना मोकळाचा डोंगर दिसतो बरं का तो. हा बघा, हा पॉईंटला वाघेराचा डोंगर. आणि तिकडे वरती नाशिक, नाशिकची पण तेवढी हाईट नसेल, एवढ्या हाईटवरती आम्ही आहे.
तात्पर्य एकच आहे बोलायचं, इथपर्यंत आम्ही कसं आलो आम्हाला माहिती आहे. बाईक येत नाही, आणल्या. एक तिकडनं रस्ता आहे, त्या रस्त्यात तर बाई एवढी फाटते ना की एकदम बेकार. तुम्ही या इकडे ट्रॅक करा आणि सेफली ट्रॅक करा, कारण काय आता इकडच्या जंगलामध्ये चित्ते वगैरे सोडलेले आहेत. तर भाई माझी तर फाटली होती. ये ऑफ रोडर काय
जर का हा तुम्हाला ब्लॉग दिसला तर समजा आम्ही वाचलेलो आहे.
तर डिलीट करा. <laughs>
आणि जर दिसला नाही तर समजायचं आमची चटणी झाली.
भाई साहब
आम्ही आता किल्ला चढून राहिलो, खाली रिटर्न आलो तर तुमचे. हॅलो गाईज, तर दुसऱ्या पडावानंतर आता आम्ही हा ट्रेक जो आहे तो आगे आम्ही फॉरवर्ड हो राहिलो एकदम जबरदस्त पोशाव, फुल एनर्जी. आणि एकदम अर्ली मॉर्निंगला आम्ही ट्रेक सुरू केला, त्याच्यामुळे एकदम असं काही वाटलं नाही थकल्यासारखं, सुपर डुपर. आणि वारा पण मस्त वाहू राहिला, त्याच्यामुळे काय एवढं काय हे वाटलं नाही. पण तुम्ही पण जर ट्रेक करत असाल तर शक्यतो एकदम सकाळी सकाळी या, एकदम मस्त हवा वगैरे इकडे चालते आणि व्ह्यू तर जबरदस्त सुपर डुपर सह्याद्रीच्या रांगा तुम्ही बघू शकता कडक.
तुम्हाला सनराईजचा टाइम लॅप्स दाखवतो.
आणि सनराईजचा पुशाव तुम्हाला टाइम लॅप्स दाखवतो, सुपर सुपर सिनेमॅटिक. चलो let's go enjoy करू. आणि हे बघा, ही समोर आपल्याला दिसते किल्ल्याची माची एकदम जबरदस्त. आणि भगवा भगवा पण फेरूला आला आणि तुम्हाला तो चंद्र दिसत असेल एकदम छोटा साईडला भेटूला.
तो तिकडे चंद्र
सुपर. चलो वैशव, वाव, एकदम जवळ आम्ही आलोय आता तटबंदीच्या.
ये ना वरती.
थोड्या वेळातच तुम्हाला तटबंदी दाखवतो. आणि काय एकदम जबरदस्त व्ह्यू. आमचे फॉरेनला लावून हे त्यांनी शूज ऑर्डर केले होते पंक्या भाईने, ते वेअर केले. इझी टू वेअर आहे ते शूज, तुम्ही बघू शकता. <laughs> आणि काढायला पण एकदम सोपे आहेत, जास्त काय रॉकेट सायन्स लावावं लागत नाही. आणि जेव्हा पण तुम्ही ट्रेक करता तर आता हे बघा ही कडा वगैरे असते, तर थोडंसं सांभाळून पोरांनो, आपण कॅमेरा वगैरे आपल्या हातामध्ये असतो तर कसं कॅमेऱ्यामध्ये बोलता बोलता आपलं लक्ष राहत नाही, तर थोडंसं बी केअरफुल पोशाव, नाहीतर व्ह्यू वगैरे जबरदस्त आहे. Insta360 तिकडे लावलेला आहे. आणि पंक्या भाई किल्ला सर केलेला आहे, झेंडा रोवण्याचा प्लॅन पंक्या भाईचा आहे. चलो बशाओ, सुपर बूम बूम. नाही येऊ शकतो, हा येऊ शकतो, येऊ शकतो. आणि पोरांनो आता आम्ही ढासळलेल्या
गांजा
आणि ही किल्ल्याची तटबंदी तुम्ही बघू शकता ढासळलेली. आम्ही आलेलो आहेत आता पोशानो एकदम सुपर डुपर किल्ल्याचा तटबंदीचा हा दगड. छत्रपती शिवाजी महाराज की जय पोशानो. आणि इकडं फडकतो आपला भगवा, भग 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 भगवा रंग, सुपर डुपर पोशानो. आणि येऊन पोचलो आम्ही किल्ल्याच्या टॉपवरती. वाव. आणि आमचा एक ट्रेकर इकडे येऊ राहिला. Super, what a view. हा हळू हळू हळू. आणि हा ह्या साईडलाच मूव ऑन हो. हा तसंच आहे, तसंच ह्या साईडला, ह्या साईडला.
तर तुम्ही हा व्ह्यू बघू शकता.
सुपर. आणि मित्रांनो ही आहे किल्ल्याची तटबंदी, तुम्ही बघू शकता. आता ही सध्या ढासळलेल्या स्वरूपात आहे. इथलं तर ब्रेक झालं आणि तिथूनच आपण वरती आलो. इकडे भगवा फडकू राहिला आपला मस्तपैकी दिमागात आजही त्याच हिमतीत. सुपर. चलो अभी थोडासा ऊपर लेके जाते हैं. आणि पोशानो इथं हे पण आहे, तो पण आहे, तो पण आम्ही तुम्हाला दाखवतो. सुपर डुपर असा व्ह्यू आहे, अतिशय छान वाटलं. होता नव्हता थकवा पूर्ण निघून गेलाय पोरांनो, एकदम मस्त आहे. वा, सर केलेला आहे आम्ही खैराई किल्ला पोशाव. सुपर वाव. ला छत्रपती शिवाजी महाराज की जय. आणि व्ह्यू बघा, सूर्य उगवायच्या अगोदर आम्ही किल्ल्यावरती पोहोचलो आहे पोशानो. एकदम मस्तपैकी व्ह्यू, वाव, दिल गार्डन गार्डन पोशानो. आणि आमच्या इकडे पंख्यावर डायरेक्ट वरती येऊन ताणून दिले त्याने. हा हा हा.
हॅलो गाईज, हॅलो गाईज, तर आता आम्ही मस्तपैकी मॅगीचा प्लॅन केलेला आहे. तिकडे आमचे शेट लोक तिकडे बसलेत मस्तपैकी. तिकडे आहे ते बघा, सुपर डुपर कसा व्ह्यू येऊ राहिला त्यांचा. ते बघा मॅगी बनवून राहिला इथं, इथं इथंच आहे ते, इथं मॅगी बनवून राहिले. आणि आम्ही काय प्लेटा वगैरे आणल्या नाही. तर आता निसर्गाने सर्वच आपल्याला दिलंय पोशाव. तर मस्तपैकी इथं आहे ते पळसाचं झाड, पळसाचं झाड आणि पळसाच्या झाडाला पाने तिथंच आहे. पळसाचं झाड आहे रे, काय माहीत कशाचं झाड आहे, पण पानं आहे तिथं बघ. हाय सापडलं सापडलं, तिकडं सागाचा पण झाड आहे पोशाव. तर हे बघतो अगोदर, हे आता भोकरच वाटलंय मला, भोकरीची पानं पण चांगली. तर आता जातो मस्तपैकी तो इकडं सागाची पानं दिसली आहे, त्या घेऊन येतो मस्तपैकी बरं का. मॅगी खायला मस्त पैशाव एकदम मस्त खाव मॅगी. आणि आपण आता खैराई किल्ल्यावरती आहेत. मस्तपैकी इकडे सनसेट ब्युटिफुल झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. सुपर डुपर वातावरण, कडक पोशाव एक नंबर. आणि सापडला ना पुशाव, इथं पण पळसाचा झाड आहे, हेच पळसाचं झाड सापडलं आपल्याला. हे बघा ओरिजिनल पळसाचा झाड. मस्तपैकी याची पानं काढू आपण आता आणि मॅगीचा आनंद घ्याव. चलो बोजाव लसट गो एन्जॉय करू मस्त मस्त सुपर. आयुष्यपत कचकी लाला कचकी रे बाबा, घुसली ना सूर्याची किरणा डोळ्यावर. चला हे पोशाव मस्तपैकी मॅगी वगैरे तयार झाले आपली. आणि हे बघा आपले शेफने इकडे, आणि इकडे आम्ही पाण्याचे द्रोण केले ते.
टोपला टाकला मोडून.
हे बघा मस्तपैकी पानाचे द्रोण, पळसाची पानं आहेत, हे पळसाची नाही, हा पळसाचीच पानं आहे ते. मस्तपैकी द्रोण केलेत आम्ही आणि सुपर आता मॅगी खाऊ सुपर डुपर उशाव.
थोडीशी व्हिडिओ बघ असे झाले. अरे हल्लाय फोन नंतर भाई हवेने.
अच्छा काय प्रॉब्लेम नाही,
एक नंबर आई शपथ, एक नंबर आहे, एक नंबर.
कडक मॅगी वगैरे
आता टोपला गेला मोडून.
मस्तपैकी पोषण. हे बघा टोप्यामध्ये तुम्ही मॅगी बघू शकता सुपर डुपर. इकडे आपले ओम एक्सपल्स सुपर आणि सुलुलुलू पंक्या भाई तिकडे गेला सिनेमॅटिक काढायला आणि आता आम्ही इकडे एन्जॉय करू राहिलो. हे बघा चला बसाव या मॅगी खायला मस्तपैकी.
मॅगी खायला या मित्रांनो.
तर पोरांनो मस्तपैकी आता आम्ही खैराई किल्ल्याच्या टॉपवरती आहेत. माझ्या हातामध्ये हा मस्तपैकी द्रोण आहे, याच्यामध्ये आम्ही मॅगी एकदम गरमागरम मॅगी बनवले. आपला आहे ओम एक्सपल्स, त्याने एकदम सुपर डुपर अशी मॅगी बनवलेली. आणि तिकडे पंक्या भाई आमचा सिनेमॅटिकसाठी काहीतरी ॲडजस्टमेंट करू राहिला इकडे.
टोपा कुठे ठेवायचा आपण?
<laughs>
आणि पण त्या गार होऊन जाईल.
आया बाबू.
तर आपले हा तर पंकज भाई थोडंसं आता काय ते रॉकेट सायन्स सांगू राहिले ह्या टोप्याबद्दल.
हाँ म्हणजे ये टोपा है वहाँ की, हमारे गांव के लोगों ने पता है इसके बारे में एक मिथ फैलाया है.
यार मराठी
हां थोडासा मराठी मार केमिस्ट्री.
हाँ तर इसके बारे में थोडासा ना आमच्या गावाकडे थोडासा मिथ फैलायला आहे तर विषय काय आहे, ह्या टोप्याला असंच ठेवून सोडून नाही द्यायचं. टोपा बनवला ना त्याला भोसकायचं जरा, असं भोसकायचं, नाही तर पोशांची काना वाकडी येतात असं सांगायचं.
कानावाकडे येते पोरांचं.
हां, नाही तर ज्यांची लग्न नाही होईल त्यांची लग्न होत नाही. म्हणून आम्ही भोसकला फॉर अ गुड लाईफ.
असं. हां, हे बघा आता
आणि आता आमचे लग्न पण होतील, पोशाची काना पण वाकडी होणार नाही.
वाकडी होणार नाही.
मित्रांनो, आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. आणि निसर्ग सफरींसाठी Rider6268 म्हणजे तुमच्या पोशाभाईला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि बेल आयकॉनही दाबा, म्हणजे पुढचा ब्लॉग चुकणार नाही. मी लवकरच परत येईन एका नवीन ट्रिपसह. तोपर्यंत हेल्मेट घाला, सेफ राईड करा आणि निसर्गावर प्रेम करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.